हे हाय हॅलो सगळ्यांना, मी संचिता तुमचं संचिता ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. तर आज आल्यानंतर ना फ्रेश वगैरे होऊन तर असे आराम करून आहे ना चहा ठेवला होता. म्हणजे चहा तर आईंनी ठेवलेला, मी फक्त त्याला उकळला तर जरा दूध वगैरे टाकून नाही का. आणि त्यानंतर मग फ्रीजमध्ये थोडं डोकं म्हटलं काय खायला बघावं, तर काही नव्हतं. मग त्यानंतर परत मी चहाकडे बघितलं, बाहेर एवढं मस्त वातावरण होतं ना, हवा अशी येत होती. आणि तुम्ही माझा असा काय विचार करता, तर असं छान मन शांत ठेवलेलं होतं मी, म्हणून माझं थोबाड असे दिसत आहे, माहीत नाही का. मी असे गपगप असलं माझं थोबाड असंच दिसतं, त्यात जाऊ द्या ते. त्यानंतर चहा वगैरे उकळून दिला आणि मग आपली गाळण शोधली, कारण की गाळणीशिवाय दुसरं काय पर्याय ते शोधत होते, पण पक्कड शोधत होते, गाळण तर होते आता असं कधी कधी होतं. तर मग त्याच्यानंतर मग पकडीनं मी त्याला धुवून घेतली पकडीला आणि मस्तपैकी असं आहे ना चार कप घेतलेले, कारण की आम्ही चौघंजण तर एक जण येणार होतं, त्यामुळे ते तसं तसंच ठेवणार होते. तर मग चार कप घेतले, त्याच्यामध्ये सगळं करून थोडं थोडं करून चहा ओतला, कारण की चहा जरा पिणं कमी करायचं आहे मला, पण ते काय माझ्याकडनं काही होत नाही आहे, त्यामुळं पण तरी पण मी चहा पितेच पितेच. तर मग चहा मस्त मस्त गरम गरम असा चहा आणि थंड थंड हवा एकच नंबर, त्याच्याबरोबर भजी असते तर एकच नंबर झाली. त्यानंतर मग त्यानंतर मस्त टोस्ट भेटले होते, तर टोस्टवरती ताव मारला. एकच टोस्ट खाल्लं होतं, कारण की जरा खाणं कमी करायचं आहे, माहीत नाही होणार आहे का नाही. तर मग मस्तपैकी ताव टोस्टवरती ना ताव मारला, थोडं थोडं म्हणजे एकच टोस्ट खाल्ला होता मी, त्यामुळे चहामध्ये डुबून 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 खाल्ला. आणि त्यानंतर मग स्पीडोची मस्ती चालली होती. बघा आमचा स्पीडो व्हिडिओच्या जवळून बघा, तर हा एवढा आगाऊ झाला आहे ना, म्हणजे आगाऊ म्हणजे खूपच आगाऊ झाला आहे. तर जिकडं नको जाऊ म्हणून ना तिकडे त्याला जायचं असतं, माहीत नाही का. मग त्यानंतर तो आहे ना त्याला ना म्हणजे जास्त करून त्याला अंधार आहे ना काय असं खाली म्हणजे नाही का टिपॉय खाल्ली, सोफ्या खाल्ली, फ्रीज खाल्ली, असं त्याला जायचं असतं. तर मग माहीत नाही का आपण आणि असं तुरु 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 पळतो ना, कधी कधी तो हातात पण येत नाही असा, त्यामुळं. आणि मग त्यानंतर मग त्याच्यासोबत जराशी मस्ती वगैरे केली, कारण तो खूपच म्हणजे खूपच असं भांडखोर झाला आहे. आणि आता त्याचे इम्प्रूव्हमेंट आहे त्याच्यामध्ये, कारण की पहिला आल्यानंतर लय स्लो स्लो होता, त्यानंतर आता चालाय वगैरे आलं, त्याला हवामान वगैरे सूट झालं आहे. कारण की छोटा होता त्यामुळे त्याला हवामान पण सूट होत नव्हतं, त्यामुळे तो शांत शांत बसायचा. पण आता तो हातात पण नाही, तेवढा तो चपळ झालेला आहे. त्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी, तर आज आहे ना काल वांग्याचं कालवण बनवायचं, त्याच्यासाठी मस्तपैकी ना खोबरं वगैरे ना मी आहे ना चिरून घेतलेलं होतं. तुम्ही वेफरचं भांडं असेल तर तुम्ही किसून पण घेऊ शकता, तर मला ते चिरून घ्यायचं होतं, त्यामुळं म्हणजे वेफरचं भांडं नव्हतं म्हणून आहे ना मी ना सुरीनेच कट करत होते आणि त्याचे मोठे मोठे तुकडे होते, तर मग त्यामुळं मिक्सर पण खराब होत होतो. पण काय करणार आहे नसतं तर म्हणून मी ना छोटे छोटे तुकडे करायचा प्रयत्न करत होते, काय ते पण काय होत नव्हते. त्यानंतर मग मी कांद्यावरती कांदा घेतला, कारण की कांद्याचं पण आहे ना साली वगैरे करा, आणि छोटे छोटे कांदे असल्यामुळे ना मला पाच सहा कांदे लागले सा साफ करायला, कारण की त्याचे कांदे पण छोटे होते.
त्यामुळं आणि बरोबर असं आहे ना कालवण बनवायचं होतं म्हणून मग मी पहिल्यांदा ना तसं ना कापून वगैरे घेतले आणि पहिल्यांदा मी मोठे मोठेच कापणार होते. नंतर माझ्या लक्षात आलं की जर मोठे मोठे कापले तर ते भाजायला पण टाईम लागतात, त्यामुळं मग मी ना मोठे कापून आणि मध्ये एक कट मारायला लागले. आणि त्याबरोबर साली वगैरे काढून नाही का तुम्ही साली पण ठेवू शकता, जी नॉर्मल असेल तर ती पण छान लागते, पण मला साली सगळ्या काढायच्या होत्या म्हणून मी सगळ्या साली काढून वगैरे घेतल्या होत्या. त्यानंतर थोडंसं आलं घेतलं होतं, त्याला पण किसून वगैरे घेतलं होतं, कारण की त्याच्यानंतर कापून घेतलं ना मग ते दाताखाली येतो म्हणून त्याला ना पहिल्यांदा किसून घेतलं होतं. आणि ते किसून वगैरे घेतल्यानंतर मग थोड्याशा लसूणच्या दोन पाकळ्या घेतलेल्या त्या पण मग मी सोलून वगैरे घेतलेल्या, त्यातला कचरा वगैरे बाजूला करून. आणि कोथिंबीर झालेली पण ही पिवळी पडली होती, पण जाऊ फ्लेवरसाठी, कारण की त्या दांड्यांमध्ये फ्लेवर असतोच. तर मग ती निसून निसून थोडीशी अशी काढली होती, कारण की जास्त पण नव्हती, कारण की ती जास्तच पिवळी झाली होती आणि आता आणणं शक्य नव्हतं त्यामुळं. आणि त्याच्यानंतर मग मी मस्तपैकी सगळा मसाला वगैरे वाटून घेतला. भाकरी वगैरे झाल्यानंतर मग कढई ठेवली, कढईमध्ये तीन पळ्या तेल टाकलं आणि जो आपण मसाला कर केलेला होता ना तो त्यामध्ये ॲड टाकला होता. आणि सगळं भाजून घेतलेलं होतं ना, भाजता एक पण नाही टाकलेलं, सगळं भाजून. तुम्ही टोमॅटो पण ॲड करू शकता, पण मला टोमॅटो करायचं होतं त्यामुळं. आणि मग त्यानंतर मी बराच वेळ ना पाच दहा मिनटांनी त्याला हलवीत हलवीत राहिले, कारण की आणि तोपर्यंत साईडला ना मला वांगी पण कट करायची होती. आणि वांग्यामध्ये कधी कधी किडे निघतात, त्यामुळे ना एक एक बघून बघून त्यांना कट करत होते, कारण की मला ते ना वांग्यामधले किडे ना बिलकुल म्हणजे नाही का बघायला पण वाटत नाही, त्यामुळे मग ते असे खराब आलेले ते फेकून देऊन मस्तपैकी. बाकीचं सगळ्यांना मी ना व्यवस्थित सगळं म्हणजे नाही का काटेकोरपणे मी बघितलं होतं, कारण की ते किडे लई किडे असायचे मला त्या किड्यांचे. तर त्यानंतर मग सगळ्यांना मी असं खोलून खोलून बघत होते आणि एक टोप पातेलं घेतलं होतं, त्यामध्ये मी ते सगळं पाण्यामध्ये ठेवलेलं, कारण की वांगे बाहेर ठेवली ना हवेने ना ते खराब होऊन जातात त्यामुळे. तर मग सगळे ना मी मस्तपैकी ना कापून वगैरे घेतले होते. तोपर्यंत इकडे आपला मसाला ना शिजत होता. त्यानंतर मसाला शिजल्यानंतर मी त्याला थोडंसं पळीने ना हात दिला आणि त्यानंतर जे मसाले होते आपल्याकडं म्हणजे कांदा मसाला, मिरची पावडर, हळद किंवा लाल कश्मीरी लाल मिरची तरी येण्यासाठी सगळं मी त्याच्यामध्ये टाकून टाकून घेतलेलं होतं. जिरे वगैरे तर जिरे मी तर ऑलरेडी टाकलेलं, त्यामुळे परत टाकायची काही गरज नव्हती मला. तर मग म्हणजे तिखट भरपूर टाकलेलं, कारण तिखट व्हावे म्हणून. नंतर काश्मीरी पण टाकलेलं भरपूर, कारण कलर यावा म्हणून. त्यानंतर थोडंसं मी त्याच्यामध्ये ना मीठ वगैरे ॲड केलं. आणि इकडं पिडू स्पीडूची नाही स्पीडूची आत्या आली होती, त्याला पाय मारत नाही म्हणून त्याला म्हटलं पोरं सकाळपासून वाट बघते आणि तुम्ही त्याला पाय मारता म्हणून आम्ही ते गंमत जम्मत चाललेली होती. त्यानंतर सगळं हलवून घेतल्यानंतर आहे ना मी तो मसाला राहिला होता आणि तो पळीने काही निघत नव्हता, म्हणून मी त्याला ना छोटा चमचा घेतला नंतर आणि मग त्या चमच्याने तो मसाला सगळा काढून घेतला आणि कढईमध्ये टाकलेला होता, कारण की त्याला पण मसाला लागावा म्हणून. आणि नंतर मग त्या मसाला लागला तर जी वांगी होती आपली ना, मी पण तुम्ही पहिल्यांदा पण भरू शकता बिना तिखटाचा किंवा तिखट झाला गरमागरम पण तो पण वांग्यामध्ये भरू शकतो. पण मी वांग्यामध्ये भरून ना लगेच वांग्याला कढईमध्ये टाकत होते, कारण की वरती ठेवलं ना तर त्यामुळे एका साईडने मसाला भरून एका साईडने ना मी पटापट अशी वांगे ना सगळी वांगे मी ना भरून घेतलेली होती गच्च. आणि मसाल्यामध्ये मग मसाल्याचं वगैरे लागतं, कारण मीठ वगैरे असतं नंतर सगळे पांचट पांचट लागतात. नंतर पहिल्यांदा आपण मसाला भरला तर म्हणून अशा प्रकारे मी सगळा मसाला चमच्याने भरला, कारण की गरम होता. तुम्ही हाताने थंड असलं तर हाताने पण भरता येतो, पण तो गरम होता म्हणून मी ना चमच्याने सगळा भरून घेतलेला होता. आणि त्यानंतर म्हणजे नाही का, आणि त्यानंतर मी सगळे जे टाकले होतं ना सगळं हलवून हलवून घेतलं होतं वांगे त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये सगळं डुबून वगैरे दोन तीन मिनटं. त्यामध्ये जो कुक आपला मिक्सर भांडं भरूनच पाणी ओतलेलं होतं, जास्त पण होतं ना, कारण मला मीडियम करायचं होतं, जास्त पातळ पण नव्हतं करायचं त्यामुळं. आणि मग ते मस्तपैकी ना हलवून वगैरे घेतलं आणि कढी येऊन द्यायला ना ठेवलं. बाजूचा मसाल्यामध्ये टाकून सगळं कढी येऊन द्यायला ठेवलं. आणि तुम्ही म्हणता की ही कढई खराब आहे, पण ती भरपूर वर्ष म्हणजे सात आठ वर्षापूर्वीची कढई, मला ती खूप आवडते. त्यानंतर स्पीडला थोडंसं खायला दिलं आणि आमच्या स्पीडो हे सोडून दुसरं काही खातच नाही आहे. दुसरं जर काही फूड असेल तर मला नक्की सजेस्ट करा, कारण की एक एक खाऊन तो कंटाळतो. मी ऑनलाईन बघितलं पण काय मला ह्या फूडशिवाय दुसरं काय फूड भेटलंच नाही बाजार म्हणजे ऑनलाईनमध्ये तरी नाही भेटलं. आणि ऑफलाईन मी एका स्टोअरमध्ये गेले होते पण तिथं पण मला काही भेटलं नाही. पण हे पण ते ना गमतीने खात होतो, म्हणजे नाही का त्याला भूक लागली असेल तर त्याच्या पोटात जागा असेल तर तो खातो. का कसं कसं चॅनलला सबस्क्राईब करा. काय बघ.